Nashik road उपनगर येथे अवैधरित्या एक जिवंत काडतूस गावठी कट्टा बाळगणाऱ्या एका तरुणाला विशेष गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी साडेचार वाजेच्या सुमारास उपनगर भागात ही कारवाई करण्यात आली आहे. विशेष पथक शाखेच्या पथकाने अटक केली आहे. या प्रकरणी तरुणाविरुद्ध गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. विशेष गुन्हे शाखेच्या पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे इंदिरानगर येथे एक इसम गावठी कट्टा पिस्तलसह उभा असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे विशेष गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळ गाठून इसमाची तपासणी केली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तल आढळून आले. या प्रकरणी रोहित गोविंद डिंगम, वय वर्ष सत्तावीस, राहणार जय भवानी रोड, फर्नांडिसवाडी याला अटक करण्यात आली आहे. एकीकडे nashik शहरात सातत्याने गोळीबार, मर्डर, गाड्यांची तोडफोड अशा घटना घडत आहे. त्यामुळे nashik शहराचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचे बोलले जात आहे. अशातच गाड्यांची तोडफोडीच्या घटनेत हल्ली मोठी वाढ झाल्याचे चित्र आहे. इतर राज्यातून कमीत कमी गावठी कट्टासारखे शस्त्र सहज उपलब्ध होत असल्याने गुन्हेगारी विश्वात या गावठी कट्टा आणि इतर शस्त्राचा वापर सर्रासपणे होताना दिसत आहे. अशीच एक कारवाई विशेष गुन्हे शाखा पोलिसांनी उघडकीस आणली आहे. nashikच्या इंदिरानगर येथील सोनवणे माळा, चेतनानगर, राणीनगर येथे एक इसम गावठी कट्टा पिस्तलासह उभे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे विशेष गुन्हे शाखा पथकाने घटनास्थळ गाठून इसमाची तपासणी केली असता त्याच्याजवळ एक देशी कट्टा आढळून आले. याबाबत पोलिसांनी अधिक विचारणा केली असता या देशी कट्ट्यासाठी लागणारा परवाना नसल्याने पोलिसांनी या इसमाला अटक केली असून संशयित आरोपी विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपी विरुद्ध विविध पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहे. सदरची कारवाई nashik police आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, विशेष पथक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, विजय लोंढे, सगळे रचन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, गणेश भांबरे, भूषण सोनवणे, भारत डंबाळे, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, चंद्रकांत बागडे, योगेश सानप, बाळासाहेब नांद्रे, विठ्ठल चव्हाण, गणेश वडजे, अर्चना फड, मंगला जगताप, सविता कदम अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.